दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की महाराष्ट्र सुवर्ण जयंती योजनेअंतर्गत पंढरपूर शहरातील सुधारित पाणी पुरवठा योजनेचं भूमिपूजन माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते 24 मार्च रोजी सायंकाळी गणेशनगर भागातील हाके प्लॉट या ठिकाणी करण्यात आलं. या ठिकाणी नवीन पाण्याची टाकी असेल किंवा पाणी पुरवठा योजना याचं हे भूमिपूजन होतं आणि पंढरपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सध्या विकास कामं सुरू आहेत. याविषयीची माहितीसुद्धा यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी दिली. प्रशांत परिचारक यांच्याच ताब्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून पंढरपूरची नगर परिषद आहे. या कार्यक्रमाकरता म्हणून माजी नगरसेवक विवेक परदेशी, सचिन कुलकर्णी, तम्मा गोडके यांच्यासह या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाषणामध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी नळ पाणी बसवण्यात येणारी मीटर असतील किंवा रस्त्याच्या कडेला झालेलं अतिक्रमण यामुळे रस्त्यांची रुंदी कमी झाली रुंदी असेल, यासह लेक सिटी म्हणजे ज्या भागात हा कार्यक्रम झाला तो यमाई तलावाच्या शहराचा भाग असल्यामुळं हा भाग लेक सिटी म्हणून विकसित केला जावा याविषयीचे आपले विचार व्यक्त केले. अत्यंत सडेतोडपणे त्यांनी आपले विचार मांडले. पहा काय म्हणाले प्रशांत परिचारक.
पूर्ण करत आणलाय. माझी विनंती राहील की आता डांबरी रस्ता पण केलाय, बऱ्याच ठिकाणी 7 मीटरनं रस्ता मिळालाय, नकाशावरती 9 मीटरचा रस्ता आहे, लोकांची कंपाऊंड आहेत, आहे ना तमा का नाही? त्याचा वाईटपणा कोणी घ्यायचा, घंटा कोणी बांधायची, म्हणजे हा प्रश्न आहे. आणि दुर्दैवानं काय होतं, अधिकारी येते 2 वर्षात त्यांना जायचं असते, त्यांना काही कोणाला घेणं देणं पडलेलं नाही. शेवटी गाव आपलं आहे, आपल्यालाच या गावाचं नियोजन करावं लागणार आहे. मग त्याकरता चांगुलपणा वाईटपणा जरी आला तरी निर्णय घ्यावे लागतील. आता तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं असेल तर हा डांबरी रस्ता 9 मीटरचा झाला असता, सचिन, झाला असता का नाही? पण 7 मीटरचा मला करावा लागला, कारण सगळ्या लोकांची कंपाऊंड पुढं आहेत. तर मग कंपाऊंड पाडा म्हणलं की मग वाईट होतंय. जेवढं अस्तित्वात मिळतंय तेवढं डांबरी करा म्हणलं द्या सोडून, काय करणार आता. पण हे फॅक्ट आहे. त्यामुळं आपला भाग आहे, चांगल्या पद्धतीनं आपण डेव्हलप करू. वृक्षारोपणाची एक चांगली योजना आपल्या शहरात चालू आहे, त्याचाही फायदा इथे घ्यावा. माझी सगळ्या इथल्या लोकांना विनंती राहील की आपण आपल्या बंगल्याच्या कडेनं जर आपण संमती दिली तर चांगल्या पद्धतीनं जवळजवळ 1200 झाडं आपण गेल्या एक वर्षभरामध्ये आपल्या शहरात लावलेली आहे. शहराच्या सगळ्या मुख्य रस्त्यांना त्या ठिकाणी सोसायटीने जरी आपल्याला अशा ओपन स्पेस दिल्या, जवळजवळ 400 ओपन स्पेस आपल्या शहरामध्ये आहेत, तेही डेव्हलप करायचं काम सुरू आहे. आता एक 4 उद्यानं, इथं उद्यानाची मागणी केली, 4 उद्यानासाठी एक 2 कोटी रुपये शासनाकडनं आपण आणतोय. त्याच्यामध्ये निश्चितपणे जर तुम्ही एकरभर जागा असेल, 1 एकर, कारण 10,000 5,000त काय उद्यान चांगलं होत नाही, तेव्हा एकरभर 0.75 एकर जागा असेल सुचवावी. तसं एक पत्र तुम्ही दोघं तिघांनी जर नगरपालिकेला सीओला द्या.
जे आपल्याला 4 डेव्हलप करायचे, 4 प्लॉट त्यांना सांगितलं, एक मी या भागात करा, एक नागालँडच्या परिसरात, एक इसबावीमध्ये आणि एक मनीषा नगर, अशा 4 ठिकाणी 4 गार्डन करायचं नियोजन आता आपण हातात घेतोय. त्यात तुम्ही सुचवलं तर इथलाही एक प्लॉट दिला तर तोही आपण त्यामध्ये घेऊ. जवळजवळ 50-50 लाख रुपये मी त्या उद्यानाकरता द्यायला त्यांना <clears throat> सांगितले अधिकाऱ्यांना, तेही आपल्या इथलं एक उद्यान डेव्हलप होईल. आणि तुमचे ओपन स्पेस जे आहेत ज्या सोसायट्यांच्या असतील त्या जर तुम्ही ठरवलं म्हणजे तुम्ही ना आम्ही मिळून आपण करूया. चांगली जर झाडं ऑक्सिजनची लावली तर त्या ठिकाणी एक चांगलं हिरवंगार पंढरपूर आपल्याला निर्माण करायचं आहे. त्या दृष्टीनं नियोजन सुरू आहे. आता 65 एकरात सुद्धा काल 1001 झाडं लावण्याचं प्रोग्राम झाला. तळ्याच्या कडेनं सुद्धा आता आपण ऑक्सिजनची झाडं आणून त्या पाण्याच्या कडेनं लावण्याचं नियोजन आहे. तळ्याचं सुद्धा डेव्हलपमेंटसाठी जवळजवळ 60 कोटी रुपयाचा एक प्रोजेक्ट आपण केंद्र सरकारला सादर केला आहे. त्याच्यामधनं तळ्यामध्ये बोटिंग करणं किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. त्या वॉकिंग ट्रॅक आहे, त्याच्या बाजूने एक सायकलचा ट्रॅक तयार करायचं नियोजन आम्ही डोळ्यासमोर आहे. तर अशा पद्धतीने एक चांगलं, जसं एखाद्या तुम्ही जर परदेशात गेला, सुदैवानं आपला हा लेकला चिटकून असणारा भाग आहे आणि तुम्ही कुठल्याही देशात गेला तर एक लेक टाऊन त्या ठिकाणी असते. तळ्याकाठचं गाव, मेन गाव असते ते सोडून, आणि त्याला लेक टाऊन, लेक सिटी असंच म्हटलं जातं. तर मी तर दोन्ही नगरसेवक म्हणणार की आपल्या या सगळ्या भागाला तुम्ही लेक टाऊन नाव द्या पुढच्या काळामध्ये. आणि मग लेक टाऊनमध्ये पुंडलिक नगर असेल, लेक टाऊनमध्ये वृंदावन नगर असेल, लेक टाऊनमध्ये आनंद नगर असेल, लेक टाऊनमध्ये परदेशी नगर असेल, जे काय तुमच्या आत उपनगरं असतील, हा सगळा एरिया टाकळीपासून त्या अगदी MI बाहेर पुतळ्या मीटर बसवायची कोणी चिठ्ठी दिली? मी तर म्हणतो मीटर बसवलं पाहिजे, म्हणजे त्या मताचं मी आहे. परंतु लोकशाहीमध्ये लोकाला बरं वाटेल असं बोलायचं असतंय पुढाऱ्यांनी. लोकाला वाईट वाटा असेल बोललं की पुढारी गेला काय कामात नाही, मग मेंबर होत नाही, आमदार होत नाही. बोलायचं असतंय. खून ना हो, विमानतळ देतो, रेल्वे देतो, अजून काय चंद्र आणून देतो, जसं प्रेमात सांगते प्रियसीला लग्न असतोपर्यंत तुला चंद्र आणून देतो, तसं पुढाऱ्यांनी सगळ्या म्हणायचं असतंय. खरं म्हणजे मीटर बसवलं तर तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही आता जी 1800 2000 पाणीपट्टी भरताय ते निम्म्यावरती येईल. 700-800 रुपये सुद्धा तुम्हाला पाणीपट्टी मिळणार नाही, कारण तुम्ही जेवढं पाणी वापरता तेवढंच पाणी या ठिकाणी लॉसेसमुळे जात आहे.
कोणतरी चोऱ्या करतंय, कोणतरी आकडे टाकतंय, कोणतरी अधिकारी संगनमत करून बोगस लाईट कोणाला दिली जाते आणि त्या सगळ्याचा लॉसेस पकडला जातो तो तुमच्या माझ्या मीटरवर टाकला जातो. आणि तसंच या पाण्याचं आहे. जर खरंच मीटर बसवलं तर नगरपालिकेला सुद्धा पाणी उपसतो किती आणि घराला देतो किती ह्याचा हिशोब द्यावा लागेल. मीटर न बसवणं ही सगळ्याच्या सोयीचं आहे, चोरी करणाऱ्याच्या आणि चोरी करायला मदत करणाऱ्याच्या. पण चोरी करणारा किती वर्ग आहे? हजारामध्ये एखादा दुसरा आहे. 990 लोक ही प्रामाणिक आहे, प्रामाणिकपणे पाणीपट्टी घरपट्टी सगळे भरणारे आहेत. पण त्या 10 लोकांचा बोजा तुमच्यावर पडतोय. आणि मी आज नाही, मी पहिल्यापासून म्हणतोय, ही जे 18 टाक्याचं नियोजन केलंय 24/7, म्हणजे माझी तर भूमिका अशी आहे की घरामध्ये पिपामध्ये पाणी साठवूनच ठेवलं नाही पाहिजे.